शहरातील Amol jewellers and sons private limited या सोन्याच्या दुकानावर दिनांक चोवीस रोजी पहाटे चार वाजता अ, चोरट्यांनी दरोडा टाकून या दुकानातील सोने व चांदी लाखो रुपयांचे हे पळून नेलेले आहेत. आज सकाळी दिनांक चोवीस रोजी पहाटे चार वाजता शिरूर शहरातील सर्रासपेठ येथे असलेले अमोल ज्वेलर्स हे प्रसिद्ध दुकान असून या ठिकाणी दरोडा पडलेला आहे. आपण अ, या सी सी टी व्ही फुटेजमध्ये पाहत आहात की चोरटे पहाटे चार वाजता एका चारचाकी वाहनातून आले व त्यांनी अ, दुकानाचं शटर उचकटून या ठिकाणी असलेला लाखो रुपयांचा सोन्या चांदीचा अ, ऐवज या गाडीत भरत आहेत आणि हा दरोडा म्हणजे एक अ, शिरूर
व्यापारी वर्गात थोडं भीतीचं वातावरण झालं असून, कारण हा दरोडा हा सोने चांदीच्या दुकानावर पडलेला असला तरी शिरूर शहर ही मोठी बाजारपेठ आहे. आणि या सी सी टी व्हीमध्ये आपण पाहत आहात की चोरटे कसे दुकानातील माल गाडीमध्ये ठेवत आहेत. या दुकानाचे आतील असलेला सोन्या चांदीचा माल या चोरट्यांनी गोळा करून ह्या चारचाकी वाहनात ठेवत आहेत आणि हा पडलेला हा दरोडा हा सुद्धा नागरिकांना भयभीत करणारा आहे. त्यानिमित्ताने शिरूर शहरात चर्चा सुरू असून या ठिकाणी आपण अमोल ज्वेलर्स या दुकानाचं शटर व काचा फोडून या दुकानातील माल, सोन्या चांदीचा माल या चोरट्यांनी लंपास केलेला आहे. या ठिकाणी C C T V camera फोडलेला दिसत आहे. तसेच चोरी करायच्या आधी या ठिकाणी त्यांनी दुकानाचे शटर उचकटून व त्या ठिकाणी असलेल्या दुकानातील काचा ह्या फोडल्या आणि त्यानंतर दुकानात प्रवेश केला व दुकानातील लाखो रुपयाचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. चोरी करण्याच्या आधी आजूबाजूला असलेले सी सी टी व्ही कॅमेरे उलटे केले की जेणेकरून त्यात ते चित्रित होऊ नये. मात्र या ठिकाणी शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीने पोलीस निरीक्षक संदेश केंद्रे व पोलीस कर कर्मचारी सर्व दाखल झाले असून शहरात या चोरीची चर्चा सुरू असून या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबचे जवान येऊन त्यांनी सुद्धा हाताचे ठसे वगैरे घेऊन गेलेले आहेत.